मनोज जरांगे पाटील हे वर्षभरापासून maratha आरक्षणासाठी आंदोलन करत आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मागणी घेऊन ते सातत्याने आंदोलन व उपोषण करत आहेत. त्यांच्या बोलण्यामधून नेहमी एक शब्द येतो, तो म्हणजे हैदराबाद गॅझेट. हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठवाड्यातील संपूर्ण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मागणी ते सातत्याने करताना दिसतात. नेमकं आहे तरी काय या हैदराबाद गॅझेटमध्ये, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आपल्या संपूर्ण देशावर इंग्रजाचे राज्य होते. त्याचवेळी आपल्या देशातील काही भाग हा निजामाच्या राजवटीत होता. एकूण 17 जिल्हे हे निजामाच्या राजवटीत होते. त्यापैकी आपल्या महाराष्ट्रातील मराठवाडा हा भाग निजामाच्या राजवटीत होता. त्यावेळी म्हणजे 1862मध्ये ब्रिटिश अधिकारी रिचर्ड मीड यांनी एक जनगणना केली होती. त्या जनगणनेची सुरुवात 1850च्या दरम्यान करण्यात आली होती. तर 1881 साली जनगणनेचे रेकॉर्ड प्रदर्शित करण्यात आले होते. त्यात जे गॅझेट तयार करण्यात आले होते त्याच गॅझेटला हैदराबाद गॅझेट असे म्हटले जाते. या गॅझेटमध्ये हैदराबाद संस्थानातील लोकांचीही जनगणना करण्यात आली होती असा स्पष्ट उल्लेख तेथे आढळतो. या हैदराबाद संस्थानामध्ये जवळपास 98,45,000 लोकसंख्या असल्याचे त्यावेळच्या रेकॉर्डवरून निदर्शनास येते. त्याचप्रमाणे 16 लाखाच्या घरात मराठा कुणबी नोंदी असल्याचे आढळते. या गॅझेटमध्ये मराठा समाजाचा जातीचा उल्लेख करताना मराठा आणि कुणबी एकच आहे असा उल्लेख या गॅझेटमध्ये करण्यात आलेला आहे आणि मराठा कुणबी कापू असा उल्लेख या गॅझेटमध्ये मराठा समाजाच्या जातीचा करण्यात आलेला आहे. 2004 साली सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना आणि विजयसिंह मोहिते पाटील उपमुख्यमंत्री असताना विदर्भातील मराठा समाजाला याच गॅझेटच्या आधारे ओबीसीतून आरक्षण दिल्याचा दाखला देण्यात येतोय. तसेच खानदेशमध्येही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात आले आहे. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी या मंदिरामध्ये देखील हैदराबादच्या गॅझेटनुसारच विधी आणि कायदे अंमलात आणले जातात, याचा देखील उल्लेख आपल्याला या गॅझेटमध्ये आढळतो. या हैदराबादच्या गॅझेटमध्ये मराठा व कुणबी हा एकच आहे अशी नोंद आपल्याला तेथे आढळते. म्हणूनच मनोज जरांगे पाटील हे सातत्याने हैदराबाद गॅझेट लागू करून मराठवाड्यातील संपूर्ण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मागणी सातत्याने करताना दिसत आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.